ग्रामपंचायत पितापूर तालुका अक्कलकोट जिल्हा सोलापूर या ग्रामपंचायतीच्या सरपंच सरपंच मोहसिना चिक्कळी यांचा यांचा जुलाह जातीचा दाखला दिनांक तीन डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी सोलापुरातील जिल्हा जात प्रमाणपत्र पडताळणी समिती यांनी सखोल चौकशी अंती जातीच्या पृष्ठार्थ कोणतेही ठोस पुरावे दिले नसल्यामुळे अवैध ठरवले व त्यांचे जुलाह जातीचे जात प्रमाणपत्र जप्त करून त्या अनुषंगानं अहवाल सादर करण्याबाबत व जातीच्या दाखल्याच्या आधारे घेण्यात आलेले सर्व फायदे माघारी घेण्याबाबतचा आदेश पारित केला यात अशी की पितापूर तालुका अक्कलकोटची ग्रामपंचायतीची निवडणूक पार पडली त्यामध्ये सरपंच पद इतर मागासवर्गीयांसाठी राखीव होते त्यामध्ये मोहसीना चिकळी यांनी त्यांच्या निवडणूक लढवली होती व ते सरपंच म्हणून निवडून आले होते त्यानंतर मुजीब नबीलाल नदाब यांनी मोहसिना चिकळी यांचे जात प्रमाणपत्र वैद्यतेकरिता पाठवल्यानंतर रितसर हरकत उपस्थित केली व जात प्रमाणपत्र हे बोगस व बनावट कागदपत्राच्या आधारे मिळवले असल्यामुळे ते रद्द करण्याची मागणी केली त्या अनुषंगानं चौकशी होऊन चौकशी अंतिम दिनांक अठ्ठावीस जून दोन हजार बावीस रोजी मौसिना चिक्कळी यांचा जातीचा दाखला समितीने रद्द केलेला होता त्याविरुद्ध विरुद्ध चिकळी चिक्कळी यांनी उच्च न्यायालयामध्ये दाद मागून त्यांना नैसर्गिक संधी मिळाली नाही असा दावा केला त्यामुळे उच्च न्यायालयाने मौसिना चिक्कळे यांची याचिका मान्य करून प्रकरण फेर चौकशीसाठी पाठविले प्रकरण चौकशीत आल्यानंतर मोहसिना चिक्कळे यांनी त्या जुलाह जातीच्या संदर्भात कोणतेही ठोस पुरावे दिले नाहीत ज्या दिनकर संस्थांचे रेकॉर्ड मौसिना चिक्कळी यांनी सादर केले होते ते सर्व रेकॉर्ड संशयास्पद होते व त्यामुळे दक्षता पथकाला देखील त्याचे ठोस पुरावे सापडले नाहीत व महसिना चिक्कळी या जुला सिद्ध न झाल्यामुळे त्यांचा जुलाह जातीचा जात प्रमाणपत्र जिल्हा जात प्रमाणपत्र पडताळणी समितीने अवैध करून जप्त करण्याचे आदेश दिलेले आहेत तसे सदरभूत जात दाखल्याच्या आधार घेतलेले फायदे देखील परत करण्याबाबत संबंधित आदेश केलेले आहेत या प्रकरणात तक्रारदार यांच्या वतीनं ॲडवोकेट अमरीश खोले यांनी बाजू मांडलेली आहे नमस्कार मी मुजीब नबीलाल नदाफ राहना पितापूर तालुका अक्कलकोट जिल्हा सोलापूर अनुसूचित जाती जाती विमुक्ती जाती भटक्या जमाती इतर मागासवर्ग आणि विशेष मागासवर्ग प्रवा प्रवर्ग कल्याण जिल्हा जात प्रमाणपत्र पडताळणी समितीने पितापूर ग्रामपंचायतमधील सरपंच मोशिना चिकळे यांचा जात वैधता प्रमाणपत्र अवैध केलेला आहे दिनांक तीन बारा दोन हजार चोवीस रोजी त्यांचं जात प्रमाणपत्र अवैध ठरवण्यात आलेला आहे सार्वत्रिक निवडणूक दोन हजार वीस एकवीस या काळात झालेल्या निवडणुकीत त्यांनी ओपन या प्रवर्गातून निवडणूक लढवली पण सरपंच आरक्षण ओबीसी पुरुष असं पडल्याने त्यांनी ओ बी दाखला अत्यंत घाई गडबडीनं काढून त्यांनी सरपंचाच्या दाव्यावर त्यांनी ओ बी दावा दाखल केला आणि त्याच्याविरोधात मी दिनांक अठ्ठावीस सहा दोन हजार बावीस रोजी मोन मोसिना चिक्कळी यांचा जातीचा दाखला समितीने रद्द केला मी त्याच्यावर ऑब्जेक्शन घेतलेलं होतं मग त्याच्यानंतर दोन हजार दो बावीसच्या काळानंतर त्यांनी अठ्ठावीस सहाच्या बावीसला जी मोसिना चिक्कळ यांचा जातीचा दाखला समितीने रद्द केलेला होता त्याविरुद्ध मोहसिना चिक्कळ यांनी उच्च न्यायालयामध्ये दाद मागून त्यांना नैसर्गिक संधी मिळाली असा दावा केला त्यामुळे उच्च न्यायालयाने मोहसिना चिक्कळ यांची याचिका मान्य करून प्रकरण फेर चौकशीसाठी पाठवला प्रकरण फेर चौकशी आल्यानंतर मोहसिना चिकळे त्या जुला जातीच्या असल्यासंदर्भात कोणतेही ठोस पुरावे दिलेले नाहीत त्या विनकर संस्थेचे रेकॉर्ड मोहसिना चिकळे यांनी सादर केलेले होते ते सर्व रेकॉर्ड संशयापद होते व हो त्यामुळे दक्षता पथकाला देखील त्याचे ठोस पुरावे सापडलेले नाहीत मोहसिना चिकळे या जुला जातीच्या असल्याचे सिद्ध न झाल्यामुळे त्यांचा हा जातीचा जात प्रमाणपत्र जिल्हा जात प्रमाणपत्र पडताळणी समिती यांनी अवैध करून जप्त करण्याचे आदेश दिलेले आहेत तसेच सदरहू जात दाखलाच्या आधारे घेतलेले सर्व फायदे परत करण्याबाबत संबंधितांना आदेश दिलेले आहेत ह्या ह्या प्रकरणात तक्रारदार यांच्या वतीनं ऍडव्होकेट अमरीश खुलेसर यांनी बाजू मांडलेली आहे सदर समितीने तीन बारा दोन हजार चोवीस रोजी हा जात वैध प्रमाणपत्र अवैध केलेला आहे परंतु मोशिना चिकळी यांनी सदर हु ओबीसी जातीचा दाखलाचा उपयोग करून सरकारची गंभीर स्वरूपात फसवणूक केलेली आहे तरी सदर जात पडताळणी समिती यांनी फक्त जात वैधता प्रमाणपत्र रद्द केलेला आहे माझी असं मागणी आहे की त्यांच्यावर योग्य ती कारवाई चारशे वीसचा गुन्हा दाखल होवा होणे गरजेचं असतानासुद्धा त्यांनी फक्त जात अवैध प्रमाणपत्र रद्द केलेलं एवढंच केलेलं आहे तर मला प्रशासनाला ही विनंती आहे की आपण मौसिना चिक्कळे यांच्यावर योग्य ती कायदेशीर कठोर ते कठोर कारवाई करणे गरजेचं आहे आणि ह्या मौशिनाथ चिक्कळे यांच्या पाठीशी कुठला हा नेता कुठला हा आमदार आहे जी इतके दिवस जात पडताळणी समिती सुद्धा दोन दोनदा कोर्टाची ऑर्डर झाली असताना सुद्धा आम्ही कोर्टात कोर्ट कंटेम करणे जो आम्हाला भाग पडलेला कुठल्या नेत्याच्या आधारे कुठल्या कुणाच्या आधारे हा सरपंच मोशिना चिकळी एवढे आजपर्यंत आमचे न्याय मिळण्यासाठी उशीर झाला आम्हाला कोर्टावर आणि जात पडताळणी समितीवर विश्वास होता आणि न्याय माझं जे होतं चार वर्ष मी लढा दिलेला आहे त्या लढ्याला आज यश आलेलं आहे तरी प्रशासनाला ही नम्र विनंती आहे की त्यांनी सदर हो सरपंचावर गंभीरते ह्या गंभीर गुन्हा नोंद करून योग्य ती कारवाई करावी का